गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो. सर्वात पहिल्यांदा आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपले जे DFSL मार्फत पेपर झाले होते, तर त्यांची रिस्पॉन्सेस कसे डाउनलोड करायचे. तर दिलेल्या लिंकला सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, या ब्राउझरमध्ये ओपन करायचं आहे, क्रोम ब्राउझरमध्ये. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड एंटर करायचा आहे. तर इथे मी एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड ऑलरेडी मी सेट केलेला आहे, तर तो एंटर केलेला आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया. इथे तुम्हाला कॅप्चा भरावा लागेल. त्यानंतर तुम्हाला लॉग इनला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इनला क्लिक करसाल, तुम्हाला अशा प्रकारे फॉर्म ओपन होईल. तुम्हाला इथे पोस्ट सिलेक्शन या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा हे जे ॲक्शन बटन आहे, इथल्या आय बटनवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला अशी माहिती पुढे येईल की तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. तर या इथे पहा, सेकंड टॅब आहे कॅन्डिडेट रिस्पॉन्स. या कॅन्डिडेट रिस्पॉन्सच्या सेकंड टॅबला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे की तुम्हाला रिस्पॉन्स जनरेट करायचा आहे, तर इथं "Click here to generate it" असं म्हणत आहे. तर याला तुम्हाला क्लिक हेअरला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचा इथे रिस्पॉन्स काय झालेला आहे, जनरेट झालेला आहे. मग होईल काय की तुम्ही जे पण रिस्पॉन्स जनरेट केलेला आहे, तर पहा, ते तुम्हाला इथे तुम्हाला उत्तर दिलेले आहेत. जसं की हा दुसरा प्रश्न आहे, तर या दुसऱ्या प्रश्नाचं जे उत्तर आहे हे 4 आहे आणि तुमचा रिस्पॉन्स कुठे दिलेला आहे, या इथे प्रकारे तुम्ही जे इथे रिस्पॉन्स सिलेक्ट केलेला आहे हा 4 आहे. जर तुमचा प्रश्न तिसरा आहे, याचं उत्तर जर समजा 3 आहे, तर तुमचा रिस्पॉन्स काय किती कुठं रेकॉर्ड झालेला आहे, या इथे जिथे तुम्ही 3 क्लिक केलेला आहे. तुमचा जसं की हा चौथा प्रश्नाचं उत्तर 2 आहे, तर तुमचा रिस्पॉन्स कुठं क्लिक झालेला आहे, जिथं ऑप्शन इथे तुम्ही चूज केलेलं आहे 2. तर हे अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न दिलेले आहे. जसं की तुम्ही आपण सहाव्याकडे जाऊया. जर सहाव्या प्रश्नाचा तुम्हाला रिस्पॉन्स काय आहे असं विचारलेलं आहे, तर रिस्पॉन्स आहे तुमचा 1, चूज केलेला ऑप्शन, आणि तुमचं उत्तर बरोबर आहे 1. तर अशा प्रकारे तुम्ही टॅली करून तुमचे किती प्रश्न बरोबर आलेले आहे हे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. काही विद्यार्थ्यांना हे रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यासाठी अडचण होत आहे, त्यासाठी सदर व्हिडिओ बनवलेला आहे. Thank you so much.